नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्य पाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण तांदूळ व मिक्स डाळीचे आप्पे ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी तांदूळ, चणा डाळ, तूर डाळ आणि उडीद डाळ ही रात्री भिजसी ठेवलेली, त्याचा व्हिडिओ आहे. कांदा बारीक चिरलेला, गाजर बारीक चिरलेला, सिमला मिरची बारीक चिरलेली, 2 चमचे दही, 1 चमचा सफेद तीळ, 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट मसाला, 1 चमचा मोहरी, कोथिंबीर, इनो, आलं लसूण मिरचीचा ठेचा, चवीनुसार मीठ. इकडे मी एक भांड घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तांदूळ घालून घेऊ. मग चणा डाळ, तूर डाळ, उडदाची डाळ हे मिक्स करून 3-4 वेळा पाण्याने धुवून घेऊ. हे असं पाणी ठेवून त्याच्यामध्ये रात्रभर हे भिजसं ठेवायचं. इकडे मी मिक्सरचं भांड घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता तांदूळ, चणा डाळ, तूर डाळचं मिश्रण घालून घेऊ. आपण आता ह्याच्यामध्ये दही घालून घेऊ. हे मिक्सरला बारीक पेस्ट करायची आहे त्याची. असं हे बॅटर झालं पाहिजे पातळ. इकडे मी एक बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण आता जे मिक्सरला वाटलेलं बॅटर आहे ते घालून घेऊ. आता आपण ह्याच्यामध्ये कांदा घालून घेऊ बारीक चिरलेला, मग गाजर बारीक चिरलेला, सिमला मिरची, आलं लसूण मिरचीचा ठेचा, हळद, लाल तिखट मसाला, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. हे मिश्रण मिक्स करून घेऊ. मिश्रण आपलं मिक्स करून झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आता इनो घालून घेऊ. पाणी, परत हे मिक्स करून घेऊ.
आपलं बॅटर तयार झालेलं आहे. इकडे मी आप्पे पात्र घेतलं आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करत ठेवलेलं, त्याच्यामध्ये आपण आता सफेद तीळ घालून घेऊ सगळीकडे. मग मोहरी, आपण जे बॅटर तयार केलेलं ते घालून घेऊ, मिक्स डाळीचं तांदळाचं. हे 2 ते 3 मिनिटं वाफेवर शिजवून घ्या. आपले हे एक साइडने झालेले आहेत, आपण आता ते पलटवून घेऊ. हे असे पलटून घ्यायचे, हे असे पलटवून घ्यायचे आणि वरून थोडंसं तेल घालायचं. आपले मिक्स डाळीचे व तांदळाचे आप्पे तयार झालेले आहेत, बघू शकता तुम्ही इकडे. माझी ही तांदूळ व मिक्स डाळीचे आप्पे ही रेसिपी आवडल्यास व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर नक्की करा. धन्यवाद.